अमरावतीच्या रेवसा येथे पूर्व गर्भलिंग परीक्षण व तंत्रज्ञानाच्या कायद्याचे मार्गदर्शन मेळावा संपन्न. अमरावती महानगरपालिका व विधी प्राधिकरण तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीने अमरावतीपासून जवळच असलेल्या रेवसा या ग्रामीण क्षेत्रात संत ब्रह्मचारी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवामध्ये विविध महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांचे मलखांबचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. गर्भलिंग परीक्षण करू नये त्याबाबत सामाजिक महाविद्यालयामधील महिला विद्यार्थिनींनी पथनाट्य देखील सादर केलं. मुलामुली एकसमान कसे असतात त्यांचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संत अच्युत महाराज यांचे शिष्य संत सचिनदेव महाराज यांनी अध्यक्षस्थान भूषवले. कार्यक्रमाचे मार्गदर्शन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांनी कुठेही गर्भलिंग परीक्षण होत असेल तर तत्काळ जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय येथील जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयात कळवावे किंवा दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर माहिती द्यावी. तसेच डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी मनपा यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. कुटुंबातील कोणी व्यक्ती गर्भवती स्त्रीला मुलगा आहे की मुलगी तपासणीसाठी तगादा लावत असतील किंवा त्रास देत असतील याची तक्रार महानगरपालिकेच्या तक्रार निवारण केंद्राला देण्यात यावी. यानंतर Dr Rupesh Khadse, साथरोग नियंत्रण अधिकारी मनपा यांनी सुद्धा महिलांना व मेळाव्यातील जनतेला संबोधित केलं. बेटी बचाव बेटी पढाव, मुलगी शिकली तरच दोन कुटुंब परिवारांचा उद्धार होतो असं त्यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमाचे आयोजक संस्थेचे अध्यक्ष जयंतराव केंद्रे यांनी केले असून या विशेष उपस्थित विधी प्राधिकरणचे न्यायाधीश, जिल्हा विधी सल्लागार ॲडव्होकेट भाकरे, देवेंद्र बायस्कर व विविध महाविद्यालय येथील प्राचार्य यावेळी उपस्थित होते. परिसरातील शेकडो महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला.